आपल्या विचारांची गरज आहे, क्रांतीची गरज आहे. म्हणून पेटून उठायचं, अन्यायाचा विरोध आपण त्या ठिकाणी आवाज उठवला तरच त्या ठिकाणी टिकणार आहेत. आणि आपण सर्व या मराठी माते त्या ठिकाणी शासन प्रशासन किती कठोर आहे, किती न्याय आहे हे आपल्याकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यासाठी सन्न भिन्न आपल्यात भिडलेलं आहे. संविधानामध्ये माणसाला त्या ठिकाणी खूप प्रत्येकाला अधिकार आहे, लोकशाही आहे. पण लोकशाही म्हणजे याचा अर्थ काय? कुणी कुणाला येऊन मारायचं बोलतात. रिक्षावरती बघितलं त्या ठिकाणी त्यांची भाषा. आताच आपल्या दोन तीन महिन्यापूर्वी एक माऊली स्टेशनवरती योगा योगामध्ये येत होती, त्या जो रिक्षा चालवत होता तो पिलेला होता, टाकलं होता. त्याने नाही त्या शब्द त्या माऊलीला बोलले की माऊली त्याच्यावर कडक झाली. जर ती कडक झाली नसती आपल्या ग्रुपमध्ये उल्लेख केलेला होता. मग मला सांगा, आपण सुरक्षित कुठे आहोत? की कवपर्यंत आपण त्यासाठी विचार करणार शासनाचा, प्रशासनाचा, पोलीस प्रशासनाचा? अरे प्रत्येक माणूस हा नागरिकता आहे, प्रत्येक माणूस अटक झाली पाहिजे, कडक कारवाई झाली पाहिजे. आपलं एकत्र यायचं कारण हेच आहे. हा मराठी मूळ आपण स्वशिस्तीनं स्वतःहून आलेलो आहोत. हे का? हे आपलं प्रेम आहे, आपलं माणुसकी आहे. आपल्याला काहीतरी इतिहास करायचा नाहीये, आपल्याला फक्त माणुसकी जगवायची आहे, माणुसकी पेरायची आहे. आपण जर पेरली नाही तर उद्याच्या पिढीला काहीच दिसणार नाही, पेपरामध्ये इतिहास पण नसणार. कुणाला काही बोलायचं असेल तर कृपया त्यांनी पुढे यावे.
मैं रोजवुड कोऑपरेटिव हाउसिंग सोसाइटी में रहता हूँ। तेरह सौ चार मेरा फ्लैट नंबर है। वहाँ पे ए जी एम मीटिंग चल रहा था। वो मीटिंग के अंदर मेरी डॉटर वहाँ पे उनसे सवाल पूछने के लिए गई। उसके ऊपर उन्होंने अपशब्द बोला और उसको बोला कि मेरा भाई मंत्रालय में काम करता है, तुम क्या समझती हो, मैं तुमको यहीं का यहीं रेप करके नीचे गिरा दूंगा। तो मेरी मैं जिस टाइम पे ये इंसिडेंस हुआ वो टाइम पे मैं घर पे नहीं था, मैं जयपुर गया हुआ था। वहाँ पे मेरे को उन्होंने फ़ोन करके बताया कि ऐसी ऐसी बात है। मैं बोला तुरंत आप ये पुलिस स्टेशन के अंदर जाइए और वहाँ जाके इसके सामने एफ I R करवाइए इसके ऊपर। वो एफ I R भी हुआ है। फिर एफ I R हटाने के बाद के लिए मुन्ना पंडित यहाँ का जो एक अपना कांग्रेस का लीडर है, वो लीडर से उसने प्रेशर डलवाया। बाकी मैंने उस प्रेशर को नहीं माना, कारण कि मेरी बच्ची के ऊपर उसने ऐसा अपशब्द बोला जो मैं आपको बोल के नहीं सुना सकता हूँ। मेरी सुनवाई भी है और यहाँ के जो फॉर्मर अपना ये प्रेसिडेंट है, उन्होंने और दो चार आदमियों ने उनको वहाँ पे रोका। इसने बाहर से गुंडे बुलाए थे, वो गुंडे मेरे घर पे जा रहे थे, उनको भी रोका गया है और वहाँ पे कार्रवाई इसके ऊपर, इसके बाद में एन सी होने के बाद में भी, एफ I R होने के बाद में भी कोई कार्रवाई नहीं हुई है।
कोण आहे?
ये रामा शुक्ला इनके भाई है, उसका पूरा ये, ये अपना रुबाब दिखा के हमारे ऊपर एक प्रेशर डालने की कोशिश करता है. और जब भी वो कहीं पे भी जाता है अपनी गाड़ी के आगे लाल बत्ती लगा के जाता है. लाल बत्ती उसको अलाउ है क्या, ये हम लोग भी इसकी तपास कर रहे हैं, बाकी हमारे को कोई पुरावा नहीं मिल रहा है.
हां नमस्कार, मी अनिल जगताप, योगिधाम अजमेरा हाईट सोसायटीमध्ये मी राहतो. आमच्या इथे काल साडेनऊ दहाच्या दरम्यान एक अतिशय भयंकर प्रकार झाला. आमच्या इथे अखिलेश शुक्ला म्हणून एक व्यक्ती राहतात की जे मंत्रालयामध्ये ऑफिसर आहेत असं सांगतात. M T D C M T D सीमध्ये अकाउंट ऑफिसर्स वगैरे आहेत असं, म्हणजे एक्झॅक्टली मला त्यांची पोझिशन माहीत नाही, परंतु ते लाल दिव्याची गाडी घेऊन पण सुद्धा इथे येतात आणि बऱ्यापैकी त्यांचा रौब ते गाजवतात. ते या आधीसुद्धा त्यांनी त्या एक नंबर जी सोसायटी आहे त्या सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांपासून सगळ्यांना तसा त्रास त्यांनी दिलेला आहे. त्याच्या काही त्यांनी घराच्या बाहेर जे काही एक्सटेन्शन केल्यावर त्याच्यावरती सुद्धा सोसायटीमध्ये वाद होता आणि त्या वादाचा वा वाद तीन चार महिन्यापासून होता. रजिस्ट्रारकडे कंप्लेंट केली गेली होती, पण तरीसुद्धा त्याच्यावरती फारशी काही कारवाई झाली नसेल किंवा केली गेली नाही. आता कालच्या प्रकारामध्ये ते नऊ साडेनऊच्या सुमारामध्ये काहीतरी धूप लावला गेला आणि त्या शेजारच्या बाई ज्या वृद्ध आहेत त्यांना तो त्रास झाला, तर त्यांनी सांगितलं बाबा हे तुम्ही घरात ठेवा किंवा हे करा. त्यांनी ते ऐकलं नाही, उलट उलट उत्तरं देऊन तर ते पुढे ते थोडंसं भांडण वाढलं. त्याच्यानंतर बाजूला देशमुख साहेब होते, देशमुखांनी त्यांना भांडण मिटवण्याचा प्रयत्न केला आणि शांत झाली. सगळं काय झाल्यानंतर आठ दहा लोकं त्यांनी बोलून आणले आणि त्याच्यानंतर घराची बेल वाजवून त्या व्यक्तीला यांना अभिजित देशमुख याला बाहेर बोलवलं आणि बाहेर आल्यानंतर मारहाण सुरू झाली. मारहाण केल्यानंतर बाकीचे बाजूचे जेव्हा लोकं आली त्यासुद्धा इव्हन त्या वृद्ध बाईला सुद्धा मारहाण करण्यात आली. तर ही अगदी अक्षरशः मुजोरी आहे आणि आपल्या पोस्टचा गैरफायदा घ्यायचा काम त्यांनी केलं. त्याच्यानंतरची पुढची गोष्ट की हे सगळं झाल्यानंतर जेव्हा ते व्यक्ती म्हणजे ज्याला मार लागला त्याला जवळजवळ दहा बारा टाके पडलेत आणि आता पहिल्यांदा त्यांना रुक्मिणी हॉस्पिटलला नेलं, तिथून मग पुढे कलव्या हॉस्पिटलला नेलं, कलव्याला सी टी स्कॅन आणि बाकी सगळं तपासणी झाल्यानंतर ही सिरियस इंजुरी आहे म्हणून त्यांना आता सायन हॉस्पिटलला ठेवलेलं आहे. अशा परिस्थितीत सुद्धा इथे आल्यानंतर आम्ही सोसायटीचे जवळजवळ पन्नास एक लोक इथे हजर होतो. पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावरती अजूनही कुठलाही एफ आय आर दाखल करण्याचा आम्ही रात्री तीन वाजेपर्यंत होतो. तीन वाजेपर्यंत आम्हाला सांगितलं गेलं की आता तुम्ही जा, आम्ही ते सगळी कारवाई बरोबर लिहितोय आणि हे करतोय. आणि सकाळी साडेपाचला त्या व्यक्तीला एक कागद दिला, त्याच्यावर सही करायला सांगितली, तर त्यांनी बघितलं तर ते उल्लेख त्याच्यात त्याच्या याच्याप्रमाणे नव्हता. त्या म्हणजे रात्री एवढे तास होऊन सुद्धा एफ एफ आय आर दाखल झाला नव्हता. आपल्या आमदार साहेबांनी, आणि खरं सांगायचं म्हणजे ही आधी तर त्यांनी जवळजवळ त्या मुलांना धुडकावूनच लावलं होतं. आम्ही जेव्हा इकडे आलो त्याच्यानंतर थोडीशी म्हणजे थोडंसं त्यांची नरमाई आली आणि त्याच्यानंतर मला वाटतं आमदार साहेबांनी फोन केल्यानंतर थोडीशी जरा त्या इन्स्पेक्टर साहेब वगैरे जे आहेत त्यांच्यामध्ये थोडं बोलण्याचं जरा हे आलं. तोपर्यंत तर ते आम्हाला हाकलवायलाच तयार होते की तुम्ही फा खाली इथे थांबूच नका, सगळ्यांनी बाहेर जा. हा सगळा प्रकार म्हणजे सामान्य माणसाला जर तुम्ही म्हणजे प्रत्येक छोट्या गुन्ह्यासाठी सुद्धा जेव्हा तुमच्या समोर व्यक्ती हजर आहे की जो जखमी झालेला आहे, एवढी मोठी जखम झालेली आहे, रक्ताने तो बंबाळ झालेला आहे आणि समोर आरोपी तिकडे हजर आहे, तरी सुद्धा तुम्ही एफ आय आर नोंद करून घ्यायला तयार नाही. त्याच्यासाठी आमदारांना इंटरव्ह्यू करावं लागलं. आमदारांनी सांगितल्यानंतर पुढची कारवाई अजूनही झालेली नाही.
रूट सोसायटीची कमिटी मेंबर आहे, तो पण कमिटी मेंबर आहे, पण कमिटीमध्ये तो नेहमी भांडतच असतो आणि पूर्ण सोसायटी त्याचं भांडण आहे. त्याची बायको तर दुसऱ्यांच्या घरात जाऊन त्या एका बाईच्या प्रायव्हेट पार्टवर तिने लात मारली आहे. ती बाई आता जिवंत नाहीये, तिला घरात घुसून खूप मारलं तिने. आणि आता आमच्या बिल्डिंगमध्ये नखरे, गाडीत लाल दिवा लावतो आणि फिरतो आणि सांगतो मी मोठा अधिकारी आहे, मला कुणी काही करणार नाही, माझ्याकडे बंदुकीचं लायसन आहे आणि मी कुणाचाही खून करून ताबडतोब बाहेर येऊ शकतो, इतकी माझी पहुंच आहे. असं आमची सोसायटी अजमेरा हाईट्स योगीधाम. काल प्रकार झाला, आधी भांडणं झाली, धूपवरनं काहीतरी भांडणं झाली शेजारच्यांची, पण त्या बाजूचे देशमुख आले आणि त्यांनी ती भांडणं सोडवली. भांडणं म्हणजे अतिशय शिव्या त्या बाईने घाण दिल्या आणि ते झाल्यानंतर भांडणं मिटली आणि थोड्या वेळाने त्याने साडेनऊला गुंड बोलावले. ते पंधरा ते वीस मुलं होती, त्यांनी रॉड आणले होते आणि यांना देशमुखला बेल वाजून बाहेर बोलावलं. तो बेचारा एकटा मुलगा पहिला बाहेर आला, त्याला डोक्यात रॉड टाकला, त्याला आता पं बारा ते पंधरा टाके पडले. तो सायन हॉस्पिटलला आहे. रुक्मिणीबाईला गेला, तिथून त्यांना कलव्याला पाठवलं, कलव्यावरून ते सायन हॉस्पिटलला गेले, कारण सिरियस इंजुरी आहे. तसंच
आपण पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला?
गुन्हा दाखल करायला काल आलो होतो, पण आमचा गुन्हा न घेता आम्हाला सर्वांना ओरडून परत पाठवलं. पण त्याला मात्र दोन तास बसून शुक्लाला व्ही आय पी ट्रीटमेंट मिळाली त्याला. तर त्याला त्या देशमुखला एकट्यालाच मारलं नाहीये, हे पाच सहा मुलांना मारलंय आमच्या माळ्यावरच्या. एकाला तर चालता पण येत नाहीये याला. आणि त्या एक मॅडमचा याच्या आईचा गळा दाबला आणि ते गळा दाबून रॉड मारला इथे.
पोलीस काय बोलले तुम्हाला?
पोलीस रात्री आम्हाला म्हटले की या अं, देशमुखला, तुम्ही सर्व जा आणि देशमुख येईल. तो हॉस्पिटलमधनं लेट आला. लेट आल्यानंतर त्याचं घेतलं, ते लिहिले सर्व काय काय झालं ते लिहिलं. पण नंतर त्याला तो कागद न देता दुसरा कागद दिला आणि त्या दुसऱ्या कागदावर फक्त इतकं लिहिलंय की आम्हाला मारहाण झाली, बस याच्यावर सही करा. पण त्याने काय केली नाही, तो कागद घेतला नाही.
मारहाण करणाऱ्या व्यक्तीचं नाव काय?
अं, मारहाण करणारे बाहेरचे मुलं, गुंड मुलं बोलवली होती आणि याने पण सायकल फेकली, रिव्हॉल्वर, अखिलेश शुक्ला म्हणून, आणि त्याने मारळवरनं मुलं बोलवली होती. आणि अं, पिस्तूलचं माझ्याकडे लायसन आहे असं करून पिस्तूल पण काढत होता, ते याच्यात दिसतंय.